नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण चटणी बनवणार आहोत, तीही मस्त आपली सँडविच चटणी बनवणार आहोत, ग्रीनवाली जी बनवतात ती. त्यासाठी काय केलेलं आहे, जे ब्रेड असतो ना, ब्राऊन ब्रेड होत होता, मी त्याचा वरचा जो भाग असतो ना, वरती आणि खाली एक दोन सगळे म्हणजे प्रॉपर एक नसतात ते ब्रेड, थोडेसे वाकडे तिकडे असतात, त्याच्यामुळे त्याचा चुरा करून घेतलेला आहे मिक्सरमधून थोडंसं फिरवून. त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तुम्ही इथे ब्रेडऐवजी चणा डाळ, भाजलेली जी चणा डाळ असेल ती वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर अशी, आणि त्याच्यानंतर याच्यात टाकायचं आहे काळं मीठ टाकते थोडंसं, थोडंसं म्हणजे चवीनुसार काळं मीठच टाकते. दुसरं तुम्हाला साधं मीठ पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकलात तरीही चालेल. त्यानंतर एकदम छोटेसे 2 चमचे जिरं टाकलेलं आहे. इथे जिऱ्याऐवजी जिरा पावडर टाकला तरीही चालेल. त्यानंतर आईस क्यूब टाकते, मग वाटीभर थोडं असं आईस बनवलेला होता तो टाकलेला आहे क्यूब. आणि छान मस्त स्मूथ अशी ब्लेंड करून घ्यायची आहे, पाणी वगैरे जास्त टाकायची गरज पडत नाही. आणि बघा काय मस्त टेक्स्चर आहे ना, आणि छान ग्रीनिश अशी चटणी प्रॉपर तयार झालेली आहे इथे. आणि इथे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघायचं टेक्स्चर, कलर किती सुंदर आलेला आहे आणि खूप टेस्टी लागते ही चटणी. तुम्ही नक्की ट्राय करा. कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.